भक्तीचा चॅनल आहे, त्यामुळे मी मोस्टली संध्या आता हळूहळू ना थोडेसे व्याप आहेत मागे, नंतर हळूहळू मी लाईव्ह घ्यायला सुरुवात करणार आहे. पण आता सध्या तरी संध्याकाळच्या वेळेस एवढ्या छान वातावरणात, प्रसन्न वातावरणात आपलं लाईव्ह चालू झालेलं आहे. तर काल मी लाईव्ह घेतला होता तुळशीच्या लग्नाबद्दल, तुलसी विवाहाबद्दल, जो दोन नोव्हेंबरपासून सुरू होतो आहे आणि तो संप संपन्न होतो आहे आपला पाच तारखेला त्रिपुरा पौर्णि पौर्णिमेला. त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात ॲक्च्युली त्याला. तर तेव्हा संपन्न होणार आहे. तर ज्यांना ज्यांना तुलसी विवाह करायला जमतं त्यांनी करावा, ज्यांना नाही जमत त्यांनी साध्या सोप्या पद्धतीने करावा, असं मी तुम्हाला काल आपल्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं. सो मला फक्त एकदा सांगा की तुम्हाला मी दिसते का, म्हणजे आपलं रेंज आहे का, फक्त सांगाल मला. इथे काहीतरी असं वाटतं की रेंज नाही आहे, थोडंसं वाटतंय असं, आणि नसेल तर मेसेज करा प्लीज. आपल्या लाईफमध्ये आज हेच मी सांगणार आहे तुम्हाला की कुठलीही गोष्ट आहे ना, बघा जग किती पण ॲडव्हान्स होऊ द्या, पण आपली गोष्ट सोडायची नाही. कारण पूर्वापार चालत आलेल्या ह्या ज्या रूढी परंपरा आहेत ना, त्या तुम्ही किती पण म्हणजे सुशिक्षित व्हा, पुढे जा, पण ह्या ज्या रूढी आहेत ना पूर्वापार चालत आलेल्या, त्यांना नक्की जोपासा. तेव्हा कुठे आपली पिढी पण त्यांना म्हणजे जोपासेल. रेंज कमी असं वाटतं मला थोडीशी.
मला मेसेज करून सांगू शकता तुम्ही आपल्याला मला रेंज आहे का आणि तुम्हाला दिसते का, व्यवस्थित दिसते का, तुम्हाला विजिबल आहे का? मला एक मेसेज करा. कारण मला असं जाणवतं आहे की नेटवर्क थोडंसं काहीतरी जातं आहे माझं, गणतं आहे नेटवर्क असं वाटतं आहे मला. मला ह्याच्यातून तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुम्ही कितीही पुढे जा, सुशिक्षित व्हा, काही करा, पण आपली जी रूढी परंपरा आहे ना ती सोडायची नाही आहे आपल्याला. कारण रूढीप्रमाणे आपली पुढची पिढी जी तुमचं सगळे पुढची मुलं येतात तुमच्या, त्यांना पण ते कळणार आहे की तुम्ही काय करता, म्हणजे तुम्ही तुमच्या तुमच्या लाईफमध्ये काय करता. किती पण धावपळीचं जीवन असेल तर तुम्ही देवाची भक्ती करता, मनोभावे भक्ती करता, पूजा करता, अर्चा करता. त्याच्यापासून आपल्याला बराचसा म्हणजे होतो फायदा होतोच, नाही असं नाही आहे, पण त्याच्यासाठी तुमच्या जे आपलं आहे ना मराठी कल्चर, बारा महिने एक ना एक तरी सण चालू असतो. मग आपण जर रेग्युलरली तू बाहेर जातो, बाहेरला देवाची पूजा करणं, त्याची भक्ती करणं, त्याला पूजणं हे सुद्धा आपल्या लाईफचा पार्ट असायला हवा. असं नाही आहे की चार चार तास आपण देवापुढे बसलो आहे आणि त्याची पूजा करतो आणि आपल्याला वेळ नाही आहे, असं नाही करायचं आहे. आपल्याला जेवढा वेळ मिळतो ना तेवढ्यातून आपल्याला आपल्या भगवंताची आठवण करायची, त्याच्यासाठी आपल्याला थोडासा वेळ द्यायचा आहे. थोडं ब्लर होतं आहे का? थोडंसं प्रॉब्लेम आहे असं वाटतंय मला पण, पण मला मेसेज केला तर बरं होईल, कारण मला थोडंसं वाटतं की थोडंसं नेटवर्क इकडे तिकडे होतं आहे. थोडं आतमध्ये नेटवर्क कमी असतं, हॉलमध्ये खूप असतं, पण माझा किचनमध्ये मी देवघर आहे ईशान्य कोपऱ्याला ठेवले. नेहमी आपलं देवघर ईशान्य कोपऱ्याला असावं, पण जर काही प्रॉब्लेम असेल घरात, घर छोटं असेल किंवा थोडंसं चुकीचं असतं कधी कधी त्याचं दिशा, मग तेव्हा आपल्याला प्रॉब्लेम येतो, तर तिथे काहीतरी आपल्याला ॲडजस्ट करावंच लागतं. कारण ईशान्य कोपरा जर मोकळाच नसेल तर आपण नाही काही करू शकत. पण ईशान्य कोपऱ्याला मोस्टली आपलं देवघर असलं पाहिजे, कारण तो देवाची जागा असते ईशान्य कोपऱ्यामध्ये.
सो मला हेच तुम्हाला सांगायचं की आपण जेव्हा आपण संध्याकाळी तुम्ही जेव्हा तुम्ही दिवाबत्ती करता, कुणी कोणी लेट येत असेल बघा घरी, पण जेव्हा आपण याल ना घरी दिवाबत्ती नक्की करा, प्रसन्न वाटतं. धूप लावायचा, मी असं असा धूप लावतो, असा हे छोटासा एक धूप लावते आणि उदबत्ती एक लावते. तर धूप लावायचा, दिवा लावायचा, शुभंकरोती येत नसेल तर व्हिडिओ ऐकायचा, मोबाईलवरती लावून ठेवायची शुभंकरोती. मुलाची काळजी घेतली पाहिजे की मुलांना मोबाईल खायचा तर मुलांसोबत तर तुम्ही हा देवाचा तो देव पण तेवढाच महत्त्वाचा आहे, आपलं करिअर महत्त्वाचं आहे. कारण करिअरला पण जेव्हा आपल्याला दुजोरा लागतो ना तेव्हा आपल्याला कुठेतरी भगवंताची सुद्धा साथ लागते, देवाची साथ. तुम्ही जे पण कष्ट करता ना तिथे देवाचा आशीर्वाद असेल ना तर आपल्याला कष्ट दहा मिनिटे तर नाही मी म्हणू शकत, पाच मिनिटे काढली तर खूप. सगळ्या आपल्या ज्या दैनंदिन जीवनाच्या ज्या सगळ्या गोष्टी आपल्या रेग्युलरच्या स्केड्यूल झालेल्या असतात त्याच्यातून नाही वेळ मिळत, पण पाच मिनिटे दिवा लावताना शुभंकरोती किंवा आरती किंवा मंत्र तरी निदान म्हणा. गणपती बाप्पाचा मंत्र सोपा आहे, शिवशंकरांचा मंत्र सोपा आहे, ओम नमः शिवाय म्हणू शकता, ओम गण गणपतये म्हणू शकता, तुमच्या कुल कुलदेवतेचा मंत्र म्हणू शकता, स्वामी समर्थांचा मंत्र म्हणू शकता, गुरुदेव दत्तांचा मंत्र, कुठला तरी मंत्र म्हणा. दिवा लावताना मंत्र बोलायचा आहे, आरती गणपती बाप्पाची करायची आहे. कधी कधी समजा खूप गडबड झाली किंवा खूप लेट झाला तर त्या दिवशी ठीक आहे म्हणेल तुम्ही फक्त मोबाईल वगैरे ते वगैरे लावून पण म्हणू शकता. पण तुम्हाला जर आरती म्हणायचं नसेल, म्हणजे नसेल येत किंवा कंटाळा येत असेल तर निदान दिवा लावताना मोबाईलवर तरी लावून ठेवू शकता ना आरती तुम्ही. खूप महत्त्वाचं आहे. घरात आपल्याला पॉझिटिव्ह जर वातावरण हवं असेल, सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर हा एक पार्ट आहे ना सकाळ आणि संध्याकाळचा, कुठला देवपूजेचा, श्रद्धेचा, भक्तीचा, तर त्याच्यावरती तुम्हाला फोकस करायचं आहे. पाच मिनिटे, सात मिनिटे, दहा मिनिटे द्या देवासाठी. चोवीस तासातले दहा मिनिटे आपण देऊ शकतो. आपण स्वतःसाठी जर मोबाईल घेऊन बसलो ना तर त्या इन्स्टावरती वगैरे किंवा फेसबुकवरती रील्स बघताना तास कधी संपतो ते कळत नाही, हो की नाही? मग तेच जर त्यातली दहा मिनिटे जर आपण आठ साडेसात ते म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या मध्ये जर आपण देवासाठी दिले तर किती बेस्ट होईल. काही ना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी तर आपल्या लाईफमध्ये येतेच, आपल्या वाट्याला येतेच. म्हणून आपल्या मुलांना पण त्याची सवय लागली पाहिजे, त्याच्याशिवाय त्यांना संस्कार मिळणारच नाहीत. जे आता बघा जॉईंट फॅमिली नाही राहत, म्हणजे खूप कमी आहे जॉईंट फॅमिली, तर न्यूक्लिअर फॅमिली म्हणजे एकत्र कुटुंब नसतं, असं वेगळे वेगळे राहतात, फक्त मम्मी पप्पा मुलं. त्यांना काहीच माहिती नसतं की देवाबद्दल काय करायचं असतं, देवाला दिवा पण लावायचा असतो, उदबत्ती लावायची असते, देवाला प्रेयर करायची असते, प्रार्थना करायची असते, मंत्र म्हणायचा असतो. पॅरेंट्सनी सुरुवात केली. मोबाईल हातात घेण्याच्या अगोदर तुम्हाला देवापुढे.
आणि प्रेयर म्हणायचे, मंत्र म्हणायचं. मुलांना ॲटोमॅटिक सवय लागते की आपल्याला संध्याकाळी सातच्या आसपास, साडेसात ते सातच्या आसपास काही खायचं नाही आहे. लक्ष्मी यायच्या वेळेस खायचं नसतं काहीसुद्धा. चहा खाणं हे नाही करायचं आहे. फक्त देवापुढे जायचं, टी व्ही लावायचा नाही आहे, मोबाईल लावायचा नाही आहे, घ्यायचा नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी मुलांना आत्मसात करायला तुम्ही ॲटोमॅटिक भाग पाडणार. म्हणजे तुम्ही जबरदस्ती नाही करू शकत ह्या गोष्टींना की ये आणि देवापुढे. पॅरेंट्स उभे राहिलेत ना, मूल येतच ॲटोमॅटिक. म्हणजे जर तुम्ही स्ट्रिक्ट ठेवलं ना की नाही लावायचं ह्यावेळेस टी व्ही तर नाहीच लागला पाहिजे, नाही ह्यावेळेस फोन घ्यायचा तर नाहीच घेतला पाहिजे. मग तुम्ही जर सुरुवात केली ना सुरुवात की मुलं ॲटोमॅटिक येतात तुमच्यासोबत. हा जो भक्तीचा विषय आहे ना तो आपल्याशी खूप निगडीत आहे, आपल्या आपल्या लाईफशी, आपल्या जीवनाशी खूप जवळचा आहे. त्यामुळे ह्याला सोडून चालणार नाही आहे. लाईफस्टाईल तुम्ही कितीही हे करा, म्हणजे ॲडव्हान्स करा, परत अशी खूप अशी पुढे जा, किती पुढे जा, पण तुम्हाला ह्या गोष्टी सोडून चालणार नाही आहेत. सगळ्यांनी भक्तीसाठी, देवासाठी दहा मिनिटे काढायलाच हवेत रोजचे. रात्री झोपताना देवाला प्रे करून झोपायचे की thank you देवा आज मा आणि मग झोपी जा. सकाळी उठल्या उठल्या पण आपल्याला देवाला नमस्कार करायचा आहे. देवापुढे दोन्ही हात जोडून करागे कराग्रे वसते लक्ष्मी, करामध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते कर दर्शन, हे असं म्हणायचं. असे ओंजळ देवापुढे घ्यायची आणि म्हणायचं आहे आणि मग आपल्या दुसऱ्या कामाला सुरुवात करायची. म्हणजे हे दोन्ही हात असे जोडायचे असतात आणि असं म्हणायचं असतं देवाला की कराग्रे कराग्रे वसते लक्ष्मी लक्ष्मी. हे तुम्हाला माहिती असेल, नसेल माहिती तर तुम्हाला यूट्यूबवरती कुठे पण मिळून जाईल. सो ज्याने ज्याने लाईव्ह आपली जॉईन केले ना तर त्यांना मनापासून धन्यवाद, कारण संध्याकाळची वेळ आहे, प्रत्येकाला आपलं आपलं काम असतं, त्याच्यातून तुम्ही त्या व्यापातून तुम्ही हे लाईव्ह जॉईन केलं. चार गोष्टी जर मनावरती रुजल्या असतील तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत उद्या पुन्हा आपण भेटूया नवीन काहीतरी असाच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येते भक्तीबद्दलचा. तोपर्यंत thank you, bye bye. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना बाय.